नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या Step into the waiting middle ground या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. तर आजच्या आर्टिकलमध्ये सांगितलेलं आहे की सव्वीस नोव्हेंबरला जो संविधान दिवसचा कार्यक्रम झाला, त्यात सर्व नेते एकत्र दिसले तरी प्रत्यक्षात राजकीय तणाव कायम आहे. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट सांगितली आहे, संविधानिक मूल्यांवर आधारित करुणा आणि संवाद पुन्हा जिवंत करण्याची गरज व आशा आहे. याबद्दल हे पूर्ण आजचं आर्टिकल आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Middle ground, M I double D L E middle, G R O U N D ground, middle ground म्हणजे मधला मार्ग किंवा तटस्थ भूमिका. Snapshot, S N A P S H O T, snapshot म्हणजे क्षणचित्र किंवा झटपट घेतलेला photo. Constitution Day, C O N S T I T U T I O N constitution, D A Y day, constitution day म्हणजे संविधान दिन. Merely, M E R E L Y, merely म्हणजे फक्त किंवा केवळ. Capture, C A P T U R E, capture म्हणजे टिपणे किंवा चित्रात पकडणे. Become, B E C O M E, become म्हणजे बनणे किंवा होणे. Adoption, A D O P T I O N, adoption म्हणजे स्वीकार. या आर्टिकलनुसार ॲडॉप्शन या शब्दाचा अर्थ संविधानाचा स्वीकार करणे असा होतो. इन टाइम्स ऑफ म्हणजे अशा काळात किंवा वेळेत. Political polarisation, P O L I T I C A L political, P O L A R I S A T I O N polarisation, political polarisation म्हणजे तीव्र राजकीय विभागणी. Dust, D U S T, dust म्हणजे परिस्थिती किंवा गोंधळ. येट टू सेटल म्हणजे अजून स्थिर न झालेली अवस्था. Brought together, B R O U G H T, brought, T O G E T H E R, together, brought together म्हणजे एकत्र आणले किंवा एकत्र केले. Political divide, P O L I T I C A L political, D I V I D E divide, political divide म्हणजे राजकीय अंतर किंवा विभाजन. Preamble, P R E A M B L E, preamble म्हणजे संविधानाची प्रस्तावना. Gazing, G A Z I N G, gazing म्हणजे निरखून पाहणे किंवा शांत नजरेने पाहणे. Kindly, K I N D L Y, kindly म्हणजे ममतेने किंवा सौम्यपणे. डाऊन ॲट the proceedings म्हणजे चालू कार्यक्रमाकडे खाली पाहणे. Behind them, B E H I N D, behind, T H E M, them, behind them म्हणजे त्यांच्या मागे. Deceptive, D E C E P T I V E, deceptive म्हणजे खरे चित्र दाखवत नाही किंवा भ्रामक. ॲट the very least म्हणजे किमान तरी. Whole story, H O L E whole, S T O R Y story, whole story म्हणजे संपूर्ण चित्र किंवा पूर्ण सत्य. Paint spectres, P A I N T S paints, S P E C T R E S spectres, paint spectres म्हणजे घाबरवणारी चित्रे उभी करणे. Fold, F O L D, fold म्हणजे एकत्र गुंडाळणे किंवा जोडून सांगणे.
Ostensibly, O S T E N S I B L Y, ostensibly म्हणजे वरकरणी किंवा बाहेरून पाहता. Unfinished agenda, U N F I N I S H E D, unfinished, A G E N D A, agenda, unfinished agenda म्हणजे अपूर्ण कार्यक्रम किंवा न संपलेले उद्दिष्ट. Decolonisation, D E C O L O N I S A T I O N, decolonisation म्हणजे वसाहतवादाची छाया हटवणे. Supposed dangers, S U double P O S E D, supposed, D A N G E R S, dangers, supposed dangers म्हणजे कथित धोके किंवा सांगितलेले संकट. National integrity, N A T I O N A L, national, I N T E G R I T Y, integrity, national integrity म्हणजे राष्ट्रीय एकात्मता किंवा देशाची एकता. Posed by, P O S E D, posed, B Y, by, posed by म्हणजे निर्माण केलेले किंवा कारणीभूत ठरलेले. Alleged, A double L E G E D, alleged म्हणजे कथित किंवा आरोप केलेले. Pandering, P A N D E R I N G, pandering म्हणजे खुशामत करणे किंवा झुकणे. Extremist ideologies, E X T R E M I S T, extremist, I D E O L O G I E S, ideologies, extremist ideologies म्हणजे अतिरेकी विचारसरणी. Hypocrisy, H Y P O C R I S Y, hypocrisy म्हणजे ढोंग किंवा वरकरणी आदर दाखवून आतून वेगळे असणे. Middle ground, M I double D L E, middle, G R O U N D, ground, middle ground म्हणजे मधला तटस्थ मार्ग. Anchored, A N C H O R E D, anchored म्हणजे आधारलेला किंवा जोडून उभा असलेला. व्हॅल्यूज अँड आयडियल्स म्हणजे मूल्य आणि आदर्श. रिमेन्स लार्जली अनऑक्युपाईड म्हणजे बहुतांशी रिक्त किंवा कुणी घेतलेले नाही. Uplifting, U P L I F T I N G, uplifting म्हणजे उन्नत करणारा किंवा सकारात्मक. Moderating influence, M O D E R A T I N G, moderating, I N F L U E N C E, influence, moderating influence म्हणजे शांत करणारा किंवा संतुलन निर्माण करणारा प्रभाव. सीन अँड हर्ड म्हणजे दिसणारा आणि ऐकू येणारा. Occasions, O double C A S I O N S, occasions म्हणजे प्रसंग किंवा वेळा. Pleas, P L E A S E, pleas म्हणजे विनंत्या किंवा अर्ज. या आर्टिकलनुसार प्लीज या शब्दाचा अर्थ न्यायालयात विनंत्या करणे किंवा अर्ज करणे असा होतो. Electoral rolls, E L E C T O R A L, electoral, R O double L S, rolls, electoral rolls म्हणजे मतदार यादी. Recast, R E C A S T, recast म्हणजे नव्या स्वरूपात मांडणे किंवा बदलून सांगणे. Villainous, V I double L A I N O U S, villainous म्हणजे वाईट किंवा दुष्ट स्वरूपाचा.
Intruder, I N T R U D E R, intruder म्हणजे घुसखोर. Ongoing, O N G O I N G, ongoing म्हणजे सुरू असलेले किंवा चालू असलेले. Citizenship, C I T I Z E N S H I P, citizenship म्हणजे नागरिकत्व. Debates, T E B A T E S, debates म्हणजे चर्चा किंवा वादविवाद. Compassionate tone, C O M P A double S I O N A T E, compassionate, T O N E, tone, compassionate tone म्हणजे करुणामय किंवा सहानुभूतीपूर्ण स्वर. Rickshaw puller, R I C K S H A W, rickshaw, P U double L E R, puller, rickshaw puller म्हणजे रिक्षा चालवणारा गरीब कामगार. Issued, I double S U E D, issued म्हणजे दिलेले किंवा जारी केलेले. Ethos, E T H O S, ethos म्हणजे मूलभूत तत्व किंवा मूल्यव्यवस्था. Constitutional morality, C O N S T I T U T I O N A L, constitutional, M O R A L I T Y, morality, constitutional morality म्हणजे संविधानिक नैतिकता. Even as, E V E N, even, A S, as, even as म्हणजे त्याच वेळी किंवा करतानाच. Common ground, C O double M O N, common, G R O U N D, ground, common ground म्हणजे सामायिक मंच किंवा समान विचारांचा भाग. Compassion, C O M P A double S I O N, compassion म्हणजे करुणा किंवा मानवता. Amplified, A M P L I F I E D, amplified म्हणजे अधिक मोठ्या प्रमाणात मांडणे किंवा वाढवणे. गिव्हन मोर प्ले म्हणजे अधिक स्थान किंवा प्राधान्य देणे. Compact, C O M P A C T, compact म्हणजे करार किंवा एकत्रित बांधिलकी. Contributes towards, C O N T R I B U T E S, contributes, T O W A R D S, towards, contribute towards म्हणजे हातभार लावते किंवा योगदान देते. Reflect, R E F L E C T, reflect म्हणजे प्रतिबिंबित करणे किंवा दर्शवणे. डिस्पाईट it all म्हणजे सर्व अडथळ्यानंतरही. Optimism, O P T I M I S M, optimism म्हणजे आशावाद किंवा सकारात्मकता. Possibilities, P O double S I B I L I T I E S, possibilities म्हणजे शक्यता. Democracy, D E M O C R A C Y, democracy म्हणजे लोकशाही. Eve, E V E, eve म्हणजे आधीचा दिवस किंवा पूर्वसंध्या. Hope, H O P E, hope म्हणजे आशा. धन्यवाद.